सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान हे घडलेलं आहे. नैसर्गिक आपत्ती, लगातार एक दीड महिना पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे ते वरून रस्ता आहे, खालून रस्ता आहे, पण तो ना क्रॉस आहे, त्याच्यामध्ये भर असल्यामुळे तो रस्ता खचलेला आहे आणि पाऊस काय बंद होत नाही आहे. आणि गावात म्हणजे का आजूबाजूला काजू आहे, त्याचं नुकसान झालं आहे थोडंसं आणि लोकांची गैरसोय झाली आहे. गाड्यातनं जाण्या येण्या शाळेतले मुलं आहेत, आज गेले नाही, आता द- दहा वाजता जाणार ती पण नाही गेलेले आहेत. म्हणजे जवळजवळ सर्वच मुलांची आता गैरसोय झाली आहे गावाची. आणि पर्यायी म्हणजे रस्ता हा आता पुढे पण डेंजर आहे, वरणं आहे तो, ते समोरून रस्ता देण्याची मागणी करतो गाववाले, ग्रामस्थ आम्ही, समोर द्यावा असा.
आहे. येणाऱ्या काळामध्ये मांगेली गावासाठी ही खऱ्या अर्थानं धोक्याची घंटा आहे. याला प्रशासनानं वेळीच उपाययोजना करून आवश्यक ती उपाययोजना जर केली तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये फार मोठी दुर्घटना टळू शकते. ही खरी तर घटना रात्रीच्या वेळी झाली, मात्र अजून आता अकरा वाजले तर ह्या ठिकाणी कुठचंही प्रशासन आलेलं नव्हतं आणि आता खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी बांधकाम आणि महसूलचे अधिकारी पोहोचल्यानंतर ह्या ठिकाणी कामाला आता सुरुवात झालेली आहे. खरं तर ह्याच्या ठिकाणी ॲक्टिंग मोडवर या ठिकाणी बांधकाम आणि महसूल खात्यांना आपले अधिकारी वर्ग या ठिकाणी तैनात केले पाहिजे. या ठिकाणी बांधकाम विभागाकडे कटर वगैरे साहित्य नाही आहे, ते सुद्धा पावसाळ्याच्या काळामध्ये ह्या ह्या सर्व विभागाने या ठिकाणी हे साहित्य उपलब्ध करून जर ठेवलं असतं तर ह्या अशा प्रकारचा बराच वेळ ग्रामस्थांना ताटकळत राहावं लागलं नसतं. आणि आज मांगेली देऊळवाडीकडे जात असताना कुसगेवाडीकडे जे मोठमोठे डोंगर आहे त्याला सगळ्या ठिकाणी संरक्षण भिंत येणाऱ्या काळामध्ये बांधणं गरजेचं आहे. आणि आज जर बघितलं ज्या ठिकाणी हा घटना घडलेली आहे त्याचा वरून येणारा रस्ता सुद्धा खचलेला आहे. त्यामुळे पर्यायी वाहतुकीसाठी सुद्धा आजपासूनच बांधकाम विभागाने कच्चा पर्यायी रस्ता तयार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांशी बोलल्यानंतर गेली कित्येक वर्ष हे ढासळलेली ही जी भिंत आहे, ढासळलेलं जे पहाड आहे ती दाखवलेली होती, पण बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ही वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये वित्त व जीवितहानी होता कामा नये, तर मात्र ह्या ठिकाणी काही कठोर निर्णय घ्यावे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.